मला आठवत आहे, मागच्या वेळेस मला तटकरे साहेबांनी असंच वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलवलं होतं आणि त्यावेळेस सांगितलं की एक पुस्तक लिहावं लागेल पुणे मुंबई गोवा, पुणे गोवा महामार्गावर. अनेकदा गडकरी साहेब आणि आम्ही देवेंद्रजी एकनाथराव कालच एका कार्यक्रमाला पुण्यामध्ये एकत्र होतो, तुम्ही ते टीव्हीला पाहिलं असेल. त्याही वेळेस आम्ही वेगवेगळे नॅशनल हायवेचे कामाच्या बद्दलचे अडीअडचणी आणि प्रश्न हे गडकरी साहेबांच्या समोर मांडले. रस्ते चांगले झाले पाहिजेत, दळणवळणाचा उत्तम प्रकारची सुविधा झाली तर विकासाला वेग येतोय, त्याच्यातनं रोजगार निर्माण होतोय, त्याच्यातनं स्थानिक लोकांना नोकऱ्या मिळतात, छोटे मोठे व्यवसाय उभे करता येतात. आणि म्हणूनच मध्ये मला तटकरे साहेबांनी आदितीनं मुंबई गोवा महामार्गावरची वाहतुकीची कोंडी कमी करण्यासाठी एक बैठक घ्यायला सांगितलेली होती. त्याच्यातनं इंदापूर बायपास, त्याच्यातनं माणगाव बायपास, तोही पर्यंत आपण 5 रस्ते पर्यायी त्याच्यामध्ये सुचवलेले होते. त्या रस्त्यांना मंजुरी मिळण्याच्या करता थोडंसं नगर विकास खात्याकडे गेलं ते, त्याच्यात काही बदल करण्याची गरज आहे. आत्ताच तटकरे साहेब मला सांगत होते, मी ताबडतोब माझ्या DCMच्या सेक्रेटरीला फोन केला आणि सांगितलं सोमवारी ते काम करून घ्या. त्याच्यातमध्ये माणगाव मोरबा रस्ता, मुंबई गोवा रस्ता, राज्यमार्ग 66 रस्त्याची सुधारणा बांधकाम करणं, त्याला जवळपास 10 कोटी रुपये लागत आहेत. माणगाव येथील साईनगर कालवा पूल ते उतेखोल कालवा पूल रस्त्याची सुधारणा बांधकाम करणं, ह्याला 3 कोटी रुपये लागत आहेत. माणगाव येथील निजामपूर कालवा पूल ते भादव रस्ता या रस्त्याची सुधारणा बांधकाम करणं, त्याला 1 कोटी 13 लाख रुपये लागत आहेत. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील इंदापूर कॅनॉल रस्ता ते विगवली फाटा रस्त्याचं रुंदीकरण आणि सुधारणा करणं, ह्याला 2 कोटी 90 म्हणजे 3 कोटी रुपये लागत आहेत. आणि रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील रुद्रवली कॅनॉल रस्ता ते इंदापूर कॅनॉल रस्त्याचं रुंदीकरण 4 कोटी 70 लाख रुपये, असे जवळपास 22 कोटी रुपये ह्या गोष्टीला लागत आहेत. आत्ताच हे भाषण चालू असताना मला राजीव साहेबांनी सांगितलं की आमचं ग्रामदैवत आहे, तिथला रस्ता 3.5 मीटरचाच आहे, तो मला 5-5.5 किलोमीटर 5-5.5 मीटरचा करून द्या. त्याच्याकरता त्यांनी 1 कोटी रुपये अंदाजे खर्च सांगितलेला आहे. तोही रस्ता मी तुम्हाला आदितीनं मला मुंबईमध्ये आठवण करावी त्याकरता देखील मी निधी देतो आणि तोही रस्त्याचं काम मार्गी लावतो. शेवटी आपण कशाकरता काम करतो? जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या करता काम करतो. सत्ता येत असते, सत्ता जात असते.
मी नेहमी राज्याला सांगतो, ताम्रपट घेऊन कुणीच जन्माला आलेलं नाहीये, पण सत्ता असताना हे प्रश्न जर आपण सोडू शकले नाही, आपल्याकडे सरकारमध्ये आपण सहभागी असताना सोडू शकलो नाही आणि नंतर म्हणायचं अरे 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 ते काम के झालं असतं तर बरं झालं असतं, मग कुणी तुला अडवलं? ह्या पद्धतीनं ही कामं झाली पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.